My name is Ishwari Somnath Sonawane.
तीन वेळा म्हणायचं. ओके, चला पुढे अथर्व.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Ghodekar. Z Z Z Z.
चला रुद्राक्ष.
Hi, good afternoon. My name is
चला सर्वेश.
Hi, my name is Sarvesh Shankar Ghudekar. Z Z Z.
Aditya, लक्ष द्या आदित्य. हं.
Hi, good afternoon. My name is Vedant Tushar Ghudekar. Z Z Z.
चला स्वरा.
Hi, good afternoon. My name is Swara. Z Z Z.
चला अच्युतम.
Hi, my name is Achyutam Praveen Sangre. Z Z Z.
चला आर्यन.
Hi, good afternoon. My name is Arjun Chandra Chakraborty.
Z Z Z Z Z Z Z Z.
चला स्मित.
Hi, my name is Smith Sandeep Sonone. Z Z Z.
परत.
Z Z Z.
चल तन्मय.
Hi, good afternoon, Tanmay Nitin Pawar.
माझ्याकडे काय पाहतो? माझ्याकडे नको पाहू. तुला कोणतं वाटतंय त्याला गोल कर, माझ्याकडे नको पाहू. त्याला वाटतं सरांक पाहिलं का सर सांगतील असं कर आणि तसं कर. असं नाही राहत. आपल्याला डोळे दिले द्यावाने. किती डोळे दिले रे? कशाला दिले ते? खायला दिले. चला सर्वेश, नाही सॉरी सक्षम. ऐ उडी नको मारू.
Hi, my name is Saksham. Z Z Z.
चला अर्णव.
Hi, good afternoon. My name is Arnav.
Swara बेटा.
Z Z Z.
चला पुढे प्रिया.
Hi, good afternoon. My name is Priya Machindra Jadhav.
ज ज
चला पुढे आयुष. हाताच्या घडी घाला.
Hi, good afternoon. My Ayush Satish Sonawane.
कशाला गोल केलंय रे? पाहिलं ना, असं राहत, लक्ष नाही दिलं का? नीट पाहून घ्यायचं. का रे बा, डोळे किती आपल्याला? कशाला आहे रे आयुष, कशाला आहे डोळे?
पाहिला.
मग हां,
ज ज ज.
चला आदित्य. आदित्य नाव क्लिअर सांगायचं, घाई करायची नाही. हा,
Hi, good afternoon. My name is Aditya Ramesh Kokate.
पूर्ण नीट सांग नाव. आदित्य.
Aditya Ramesh Kokate.
हां, नुसती घाई घाई घाई. एक्सप्रेस आहे का तुझी? झुक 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 झुक. कोणतं बघ बरं तू काय आहे? व्यवस्थित बघ. आपल्याला जहाजाचा गोल करायचा आहे, जहाजाचा गोल करायचा आहे. लवकर. तो जहाजाचा आहे का? तो कसला आहे बघ बरं तो. शोध पटकन, शोध शोध. कर ॲक्शन.
ज ज ज.
चला विवान.
Hi, good afternoon. My name is Ivan Rahul Shinde. ज ज ज.
चला वेदांत दादा, चला वेदांत दादा, वेदांत दादा. हा, आता आपण ठरवलंय ना. हा,
My name is Vedant Santosh Waje.
हो, वेदांत दादा म्हणायचं. हा, हा. ओके ओके, चला पुढे अभिनव दादा. हा, तुम्ही नाही बोलायचं.
हाय, माझे नाव अभिनव सोनवणे.
ओके.
ज ज ज.
चला रुद्र दादा. हा बस.
Hi, good afternoon. My name is Rudra Amol.
तिकडे येऊ का मी?
ज ज ज.
चला पुढे तेजस्विनी दीदी. आता तेजस्विनीला सापडणारच नाही. हा बघू ना, आता बघू ना.
Hi, good afternoon. My name is Tejaswini Raju Sonawane.
हा दर नाही. हा बोलू नका, तुम्ही बोलू नका. हाताच्याकडे. टाळ्या वाजवा.
ज ज ज.
चला पुढे सिद्धी दीदी.
Hello sir, my name is
धर सिद्धी. आता बघा बरं सिद्धी दीदीला सापडतंय का?
आहे का? कुठे आहे? हा. कप आहे का तो? सापडला का? कुठं आहे? कर ना गोल. गोल कर. टाळा वाजवा सिद्धीसाठी. ओके. मी मुद्दामून एक कमी दिला होता. बघू बरं म्हणलं सापडतो का. ॲक्शन करा. चला, टाळा वाजवा. नीट. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. छान, छान, छान.